नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कांदेपोहे. त्यासाठी लागणारं साहित्य: एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 2 मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि मूठभर हिरवे वाटाणे आणि ऑफकोर्स भिजत घातलेले पोहे. हे एकदम सोप्या पद्धतीने कमीत कमी साधन वापरून करणार आहोत. आणि याच्यात मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात थोडी मोहरी घालून तडतडायला देतोय. अंगावर उडतंय म्हणून झाकण ठेवतोय. आता यात कढीपत्ता आणि मिरची एकत्रच टाकतोय. फार अंगावर येतं त्यामुळे घाबरायला होतं, थोडंसं लांब ठेवूनच करायचं आहे. आता कांदा, कांदा असा परतून घ्यायचा आहे जोपर्यंत असा गुलाबीसर गुलाबी रंगाचा होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर हे मूठभर हिरवे वाटाणे, गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. थोडा वेळ शिजू दे. वाटाणे आणि कांदा शिजलेला आहे. तर यात थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ हे घातलेलं आहे. नीट ढवळून घ्यायचं आहे. एका हातात कॅमेरा आणि दुसऱ्या हाताने ढवळावं लागतं, त्यामुळे बाहेर फ्रेमच्या बाहेर होत आहे. आता यात पोहे घालायचे आहेत. हे ओले केलेले पोहे आहेत, जाडे पोहे, ते घातले की थोडं ढवळून घ्यायचं आहे.
नीट ढवळून झाल्यानंतर हे वाफेवर शिजवायला 5 मिनटं कमी गॅसवर ठेवायचं आहे. 5 मिनटं झालेली आहे. आता उघडून बघतो. छान वास येतोय. पोहे शिजलेत, थोडे खाली चिकटलेत पण ठीक आहे. गॅस बंद करतो. जोपर्यंत हे पोहे शिजत होते तोपर्यंत बाकीची तयारी केली होती. याच्यात लिंबूचा रस काढून घेतला होता, तर हे मी या वाडग्यात घेत आहे. माझ्याकडे कोथिंबीर आणि किंवा ओलं खोबरं नाही आहे, तर याच्यावर तुम्ही तेही घालू असं देऊ शकता. तर मी हे लिंबूचा रस थोडासा घालतोय आणि ढवळून आता मी खायला घेईन. बाय.